तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर मित्रांनो, आता किती वाजलेत विचार करताय का तुम्ही? हा, तर तुम्ही तर झोपलेले असेल, परत तुमचा भाऊ आहे जागी. रात्रीचे वाजलेत बारा वाजून दोन मिनिट. दिसेल का? रात्रीचे बारा वाजून दोन मिनिट झालेत आणि तुमच्या भावाला लागले भूक, एकदम भयानक भूक लागले. आज आहे आता वार किती वार आहे आज? मंगळवार, तेवीस सप्टेंबर, तेवीस तारीख आहे आणि मंगळवार आहे आणि तेवीस सप्टेंबर आहे. तर मग काय, आज आपला म्हणजे तुमचा भाऊ बनवणार आहे फ्राईड राईस. एकदम विषय हार्ड आहे, कारण भावाला लागल्या भूक एकदम, म्हणून तुमचा भाऊ बनवतोय. तर काय करायचं मग चालू. मग मला वाटलं की की ते बनवणार तर आहेस मी, आणि आपल्या चॅनलवर झालं दोन दिवस झालं व्हिडिओ नाही टाकला. तर मग विचार केला मी बनवत बनवत तुमच्याशी पण गप्पा मारत मारत एक रेसिपी पण आपली शेअर होईल. हां, बनवायची असं कवा अर्जंटमध्ये भूक लागली ना एकदम सोपी, मग बनवायचं आरामात, एकच नंबर. तर काय करायचं चालू मग, तर चला. तर मित्रांनो बघा आपली सामग्री आजच्या रेसिपीला म्हणजे बारा वाजताच्या रेसिपीला काय काय लागणार आहे. ठीक आहे, इथं घेतलं आपण अर्धा लिंबू चिरलेला कट केलेला, इथं शिमला मिरची घेतली आपण बारीक बारीक दोन शिमला मिरची, इथं पत्तागोबी घेतली आपण बारीक चिरलेला आहे. ठीक आहे, आणि इथं घेतले दोन अंडे. विशेष आज फ्राय राईस एकदमच विषय हार्ड आहे फुल एकदम. तर काय मग करायचं चालू, सिंपल साधी. तर चला. आणि हा मित्रांनो, आणि आपण घेतलो शेजवान चटणीचं पाकिट दहा रुपयेवालं. बस शेजवान चटणी तर पाहिजे ना फ्राय राईसमध्ये. मग तर गॅस ऑन केला आणि आपण गॅसवर ठेवलं कढई. ठीक आहे, त्याच्यात टाकायचं आपलं ऑइल दोन चमचे. ठीक आहे, तर चला आता थोडेसे चिरे टाकूया आपण मध्ये. ठीक आहे, कसं आहे तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. तर चला मित्रांनो, आता टाकूया आपण अंडे. ठीक आहे, प्रॉपर असं फोडायचं. ठीक आहे, असं अंड टाकायचं. कसं आहे विषय साडे का बारा वाजताचा कार्यक्रम. तर अशाच प्रकारे आपल्या दोन्ही पण अंडे असे टाकायचे. ठीक आहे, पद्धतशीरपणे अंड्याला चांगलं फ्राय करायचं तेलात. अंड्याला चांगलं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आपल्याला. कसं आहे प्रॉपर. तर मित्रांनो चला, आपलं अंड चांगलं फ्राय झालेलं आहे. आता टाकू आपण शिमला मिर्च. ठीक आहे, प्रॉपर कट केलेलं बारीक पद्धतशीरपणे शिमला मिर्च टाकायची फुल एकदम, आणि हलवून घ्यायचं त्याला. ठीक आहे, चांगलं शिमला मिरचीला पण चांगलं फ्राय होऊ द्यायचं. ठीक आहे, त्याच्यासोबत बघा कसं दिसायला एकच नंबर ना. तर मित्रांनो आता टाकायचं आपल्याला अद्रक लसूणचा पेस्ट अर्धा चमचा. ठीक आहे, असं पत्ताचे अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचं आणि त्याला हलवून घ्यायचं आपल्याला प्रॉपर. ठीक आहे, तर चला आता टाकायचं आपल्याला पत्ता कोबू कट केलेली, प्रॉपर पत्ता कोबू टाकायचं आपल्याला सगळीकडे. ठीक आहे, आता त्याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं, ठीक आहे. तर मित्रांनो बघा कसं दिसायला फ्लेवर, लुक कसा येऊ लागला फ्राय राईसचा, कसा आहे पद्धतशीरपणे. हॉटेल पण फेक हो, ते पण बारा वाजता रात्रीच्या. हां, त्याला चांगलं आपल्याला थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. तर चला मित्रांनो, आता टाकू आपण त्याच्यात मीठ आणि मिरचू, ठीक आहे. काश्मीरी लाल मिरचू एक ते दोन चमचे तुमच्या तिखटच्या हिशोबाने, ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंसं असं थोडंसं तिखटी करण्यासाठी थोडंसं काळं मिरचू, ठीक आहे. आणि थोडंसं अर्धा चमचा हळद, ठीक आहे, आणि अर्धा चमचा मीठ. ते टाकून चांगलं त्याला आपल्याला मिक्स करायचं. ते टाकून आपल्याला सगळंच मिक्स नाही करायचं, थोडंसं आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे थोडंसं चमच्यानं हलवायचं त्याला, ठीक आहे, पळीनं असं. अर्धा चमचा धना पावडर, बस सिम्पल, विषय साठ. चला तर मग मित्रांनो, आता टाकूया आपण राईस, ठीक आहे. फ्राय राईससाठी राईस खूप इम्पॉर्टंट राहतं आहे, म्हणून राईस टाकूया आता. असं राईस टाकायचं आणि त्याला हलवून घ्यायचं. कसं आहे, विशेष हार्ड आहे ना. आणि तुमच्या घरात काय म्हणतात, उरलेला राईस असेल ते असेल, भात असेल ना, तेच त्याचीच आपण फ्राय राईस बनवू शकतो आरामात, त्याच्यामुळे काहीच वाटोळं होत नाही. आणि अजून एक गोष्ट, अगर तुम्हाला व्हेज फ्राय राईस बनवायचे तर फक्त त्याच्यात अंड नाही टाकायचं, बाकीचं सगळं व्हेजिटेबल ते टाकू शकता, ठीक आहे. फ्राय राईसला आपल्याला चांगल्यापणे आता मिक्स करायचं, ठीक आहे, म्हणजे हलवायचं. तर काय मित्रांनो, प्रॉपर आपण राईसला फ्राय राईसला हलवलं आहे. आता टाकूया थोडासा लिंबू, ठीक आहे, असं पिळायचा लिंबू आपल्याला अजून त्याची टेस्ट वाढवण्यासाठी. आणि आता टाकायचं आपला शेजवान चटणी, ठीक आहे, असं पद्धतशीरपणे तेवढं, एकच नंबर. हा हा हा, ठीक आहे. आता आपल्याला शेजवान चटणी ही टाकून चांगलं त्याला मिक्स करायचे आणि हलवायचे प्रॉपर, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, कसं आहे आपलं फ्राय राईस, एकच नंबर ना. क्वालिटी बघा, बघतो तुम्ही कसं आलं तसं फ्लेवर, रंग आणि क्वालिटी बघा, ओरिजिनल आहे का? क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. नक्की एक वेळेस ट्राय करून बघा ते वाली रेसिपी, ठीक आहे. विशेष हार्ड आहे. तर झालं आपल्याला आता दोन मिनिटांत बंद करायचं, एक ते दोन मिनिटात बंद करायचे. एकदम विषय हार्ड आहे. कसा आवाज येऊ लागलाय, चुट चुट चुट, पूर्ण फ्लेवर उतरलं त्याच्यात फ्राय राईस. तर मित्रांनो तयार आहे आपलं फ्राय राईस, विशेष हार्ड आहे ना मग, क्वालिटी आणि क्वांटिटी नक्की ट्राय करून बघा.
नमस्कार मित्रांनो, मग कशी वाटली रेसिपी सांगा. आणि आता तर उशीर झालेलंच आहे, म्हणजे माझ्यासाठी ते रेसिपी बनवता बनवता किती वाजले आता, थांबा रिपीट बघू आपण. तर आता झाले बारा पस्तीस, ठीक आहे, बारा पस्तीस झालेले इथं. ते मी रेसिपी एन्जॉय करतो कारण मला लागलं आहे भूक. ठीक आहे, तरी मी ते व्हिडिओ बनवा म्हणलं कारण ते तर मी मारतोच आहे, दोन दिवसाला आपल्या चॅनलवर नव्हते व्हिडिओ, तर मग तुमच्यासोबत पण थोडंसं गप्पा मारत शेअर करू म्हणलं ते रेसिपी. ठीक आहे, तर मग ते रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भावाला सपोर्ट करायला विसरू नका. ठीक आहे, तर भेटूया आपण उद्याच्या रेसिपीमध्ये. आता माहीत नाही तुम्हाला तुमच्यापाशी हे व्हिडिओ मॉर्निंगमध्ये येईल का दुपारी येईल ते माहीत नाही आहे, पर व्हिडिओ बघ बघितला तर लाईक नक्की करा. ठीक आहे, तर भेटूया आपण आपल्या उद्याच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा आणि लाईफ एन्जॉय करायला शिका. ठीक आहे, तर बाय.